devendrafadnavis शिंदेंच्या आमदारावर संतापले, थेट कारवाईचा इशारा. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीत eknathshinde यांची शिवसेना, ajitpawar यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि भाजपा हे तीन पक्ष एकत्र आहेत. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर या तीनही पक्षांचे नेते अनेकदा एकमेकांसमोर आलेले आहेत. निधी मंजुरीच्या मुद्द्यावरून तर या तीनही पक्षांच्या नेत्यात अनेकदा धुसफूस झालेली पाहायला मिळते. दरम्यान आता शिंदे यांच्या पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांच्या एका विधानाने मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संताप व्यक्त केला आणि विशेष म्हणजे त्यांनी संजय गायकवाड यांना भविष्यात अशी विधानं केली तर थेट कारवाई केली जाईल अशी तंबी दिली आहे. devendrafadnavis हे माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. त्यावेळी बोलताना पत्रकारांनी त्यांना संजय गायकवाड यांनी केलेल्या विधानाबाबत विचारण्यात आलं. त्याचं उत्तर देताना मला वाटतं की ते पोलिसांबद्दल असं बोलणं योग्य नाही. मी स्वतः उपमुख्यमंत्री eknathshinde साहेबांना सांगणार आहे की संजय गायकवाड यांना कडक समज द्यावी, हे चालणार नाही, हे योग्य नाही. वारंवार ते असं बोलत असतील तर त्यावर कारवाई केली जाईल अशी तंबी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे.
पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं, पोलिसांनी हरामखोरी सोडून दिली पाहिजे, राज्य सुतासारखं सरळ होईल एका मिनिटात वगैरे.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ऍक्शन घेतली जाईल. मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ऍक्शन घेतली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.